News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. संगमनेर येथील म्हाणोटी ओढ्यामध्ये नाशिक पुणे हायवेच्या पुलाखाली एका अनोळखी पुरुष जातीचे अंदाजे 50 ते 55 वय असलेले प्रेत हे पूर्णतः जळून खाक असलेल्या अवस्थेत आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेरचे पोलीस पाटील गणेश म्हस्के यांना गुंजाळवाडी गावचे सरपंच अमोल संभाजी गुंजाळ यांचा फोन आला असता नाशिक पुणे हायवेवरील पुलाखाली हॉटेल ऋतुजाजवळील म्हानोटीच्या ओढ्यात एका जळालेल्या अवस्थेत प्रेत आढळून आल्याची माहिती फोनद्वारे मिळाली. दरम्यान गणेश म्हस्के यांनी तात्काळ ही माहिती संगमनेर शहर पोलीस स्टेशनला कळवली आणि पथक तिथं दाखल झालं असता सुमारे 50 ते 55 वय वर्ष असलेल्या व्यक्तीचं पूर्णतः जळालेल्या अवस्थेत प्रेत आढळून आलं. त्याचबरोबर ज्या प्रेताच्या संपूर्ण अंगावर आणि चेहऱ्यावर गुप्त भागांवर ज्वलनशील पदार्थ टाकून जळालेले व चेहरा पूर्णपणे काळपट पडलेला दिसतोय. तर या प्रेताच्या अंगावर फक्त हाफ पॅन्ट असून गळ्यात रुद्राक्षाची माळ आहे, तर उजव्या हातामध्ये धागा बांधलेला दिसतोय. दरम्यान हे प्रेत अनोळखी असल्या कारणानं ग्रामीण रुग्णालय घुलेवाडी येथे पाठवण्यात आलंय. तर पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हे प्रेत पुरुष जातीचं असून वय अंदाजे 50 ते 55 वर्ष आहे. तर कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं जीवे ठार मारलं असून सदर प्रेताची ओळख पटू नये म्हणून पुरावा नाहीसा करण्याच्या उद्देशानं त्याच्या चेहऱ्यावर आणि संपूर्ण अंगावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून या प्रेताची ओळख नाहीशी केली आहे. तर ढोलेवाडी गुंजाळवाडी संगमनेरचे पोलीस पाटील गणेश म्हस्के यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा News 24 घडामोडी.